कर अ, काय सांगाल एकूण अ, वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांकडून अपक्ष एकवीस उमेदवारी अर्ज भरले होते, परंतु आता काही उमेदवार जे आहेत ते विविध पक्षाकडे गेलेले दिसत आहेत. तुम्ही आता तुमची भूमिका काय आहे?
जय जिजाऊ. माझे म्हणणं एकच आहे, सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझा मानाचा मुजरा. ज्या अफवा काही येत आहेत किंवा काही अफवा पसरवत आहेत, आमच्यातीलच एक दोन बांडगुळं आहेत. आणि तुम्ही जे म्हणता की हे काही जे पक्षातले आलेले होते की एकवीस फारम भरलेले होते आणि हे कशासाठी आलते, हे मुद्दाम फक्त शेवटला आपला काहीतरी स्वार्थ, आमदारकीच्या तिथं तिकिटाचं वाटप आहे असं यांना वाटलं होतं आणि हे मुळात आपले नव्हतेच, हे यांच्या पक्षाचेच होते. तर याच्यातून मला आपल्या विद्यमान आमदाराचं सांगायचं आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्याचं, माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्याला एक एक दोन दोन तासानंतर लाईव्ह येत आहेत. आणि दादाचं आतापर्यंत आपण बघितलं, माननीय मनोजदादा जरांगे पाटलाकडे जेवढे मंत्री आलेत या मंत्र्यांना सुद्धा दादा कुठं कानामध्ये कुजबूज करू देत नाहीत किंवा दादाचा आदेश हा चार भिंतीच्या मध्ये नसतो, डायरेक्ट त्यांचं लाईव्ह येतात. आणि हेच काही आपल्यातील विद्यमान आमदाराचे कार्यकर्ते किंवा आमच्यातील एक दोन बांडगुळं हे त्याचा भांडवल करून आपलीच क्लिप कशी व्हायरल होईल, तर यांना मला सांगायचं आहे, हे काही अपप्रचार करत आहेत की आमचे आमदार विधान भवन सभेमध्ये बोललेत, तर यांना मला सांगायचं आहे, जे आमदार विधानसभेमध्ये आपल्या समाजाची बाजू घेतो तर त्यांना मला उदाहरण द्यायचं आहे. आपल्या वसमतचं श अजित पवार यांच्या सभेतील जर समजा विद्यमान आमदार जर समजा समाजासाठी झटत असतील तर त्यांच्यासमोर आमच्यातीलच काही प्रतिष्ठित व्यक्ती हे त्यांना निवेदन देण्यासाठी गेलते, काही काही त्यांना विसाची बॉटल घेऊन त्यांना पाजवायसाठी गेलेले नव्हते किंवा काही, तर विद्यमान आमदार त्यांनी बघून घ्यावं त्यांच्या क्लिप स्टेजवरून खाली येतात आणि आपल्या जे निवेदन देण्याला गेलते त्या व्यक्तीवर हमला करायला फोन लावून सांगतात की ही इथली पब्लिक दहा मिनिटात हटली पाहिजे. आणि जर त्यांना एवढा जर समाजाविषयी पुळका होता तर आता आमच्या इथं दोघंजणं ज्यांच्यावर हमला झाला हे असे दोघंजण आहेत, नंदकुमार सवणकर सर आहेत, आमचे देवराव राखोंडे आहेत. आम्हीसुद्धा त्या याच्यामध्ये होतोच, पण आम्ही थोडं मागंपुढे असल्यामुळं आम्ही तिथं येऊ शकलो नाहीत. पण यांना डोंगरला जे हमला झाला आणि त्याच्यानंतर त्यांना आम्हाला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याची वेळ आली आणि तिथंसुद्धा तुम्हाला सांगतो, जर आमदारांना जर एवढा कळवळ आहे तर यांना बोलायसुद्धा कुणी त्यांचा कार्यकर्ता किंवा ते स्वतः दवाखान्यामध्ये येऊन यांची विचारपूस तरी केली का? एवढंच मला हे उदाहरणं द्यायचे, तर जास्त मी लांबवर लावत नाही, कारण क- जे काही बोलायचं होतं ते स्पष्ट त्यांनी त्यांच्या क्लिप दाखवाव की आमच्या विद्यमान आमदार यांना दोघायला भेटायला आलेत किंवा यांची विचारपूस केली. उलट यांना विचारपूस न क कर न करू द्या, यांच्यावर म केसेस टाकल्या आणि ते सांगतात पुन्हा त्यांच्या याच्यात दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांचा हे हेडिओ येतो किंवा क्लिप येते की आम्ही केसेस वापस घ्या म्हणून म्हणल्यात, तर वापस न घेता मित्रांनो भूलथापाला पाळा बळी पडू नका, कारण तुम्ही खरं काय खोटं काय हे बघा. आम्ही म्हणत नाहीत आम्ही आमच्या क्लिप नाही काही नाही, हे तुम्ही बघा ह्या क्लिप. आणि आमदार जर कुठं आले असते याला भेटायला, जर समजा आमदार जर कुठं फक्त मला वाटतंय असं कोणताच हे नाही की जिथं भेटायला गेले तर तिथला फोटो नाही किंवा काही व्हायरल होत नाही म्हणून, मग यांच्याकडे जर आले असले भेटायला किंवा यांच्यावर जर केसेस नसतील तुम्ही पोलीस स्टेशनला जा, यांच्यावर केसेस आहेत की नाही, हे दवाखान्यात ॲडमिट झालते की नाही हे बघा. मला ते बाकीचं इतर लांबवरचं काही सांगायचं नाही, हे आपल्या जवळचं वसमतचं ताजं उदाहरण आहे. आणि वसमतच्या बाहेर जे काय घडलं हे तर कोणी कोणाला काही बी उलटं तुलटं लावून हे सगळं खोटं नाटकं आहेत, पण वसमतचंच उदाहरण जरलं दादाचा सरळ सरळ आदेश आहे की ज्यांनी आपल्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला यांचा सुद्धा साफ करायचा आहे. तेच उदाहरण वसमतला लागू होत आहे. ज्यांनी आपल्या याच्यावर संघर्ष म्हणजे चळवळीतील व्यक्तीवर हमला केलेला आहे हे इथं सुद्धा उदाहरण लागू होत आहे. यांनी आपल्यावर लाठीचार्ज केलेला आहे आणि इथंसुद्धा या आमदाराचा सुपडा साफ होणार याच्यात शंकाच नाही. आणि सुपडा साफ करायचा हे डायरेक्ट डायरेक्ट मनोजदादा जरांगे पाटील यांचे सुद्धा आदेश आहेत. मी म्हणत नाही ते कोणी चार खोलीच्या आत बोलतात किंवा काही लाईव्ह होत आहेत. त्यांनी सांगितलं आपल्यावर अत्याचार ज्यांनी केला त्याचा सुपडा साफ करा, हे इथं उदाहरण लागू होत आहे. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, आता आपल्यासोबत होते सुरेशराव सवणकर, त्यांनी आपलं वैयक्तिक मत मांडलेलं आहे.